आज सकाळीच बादली, फडकं आणि पाणी घेऊन बाहेर निघालेली आहे, ते म्हणजे माझी गाडी स्वच्छ करण्यासाठी. कारण जवळजवळ एक वर्ष झाली मी गाडी चालवलेलीच नाही आहे आणि काढली पण नव्हती. तसं गाडी सर्व्हिसिंग करून आणली आहे दोन तीन दिवसा पहिलेच, कारण गाडीचे दोन्हीही टायर, ट्यूब वगैरे सगळं गेलं होतं. तर सगळी पूर्ण सर्व्हिसिंग केलेली आहे आणि स्वच्छही केली. पण तरी आज मला जायचं आहे थोडं बाहेर, काही काम आहेत त्यासाठी. काय काम आहे ते तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, कारण मी ज्या ठिकाणी जाणार आहे ते म्हणजे इम्पॉर्टंट, सगळ्यांनाच त्याची गरज पडतेच महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये. आणि बाकी थोडेसे माझे छोटे मोठे काही कामं आहेत तर तिथे जायचं आहे. तर ही आहे माझी गाडी, माझी ॲक्टिवा फोर जी. आपल्या गाडीशी किंवा आपल्या फोनशी, आपल्या वस्तूशी आपली एक वेगळीच अटॅचमेंट असते.
आणि
आपण जी स्वतः घेतलेली वस्तू असते किंवा आपल्या लाईफमधली पहिली जी वस्तू असते ना, ती खूप इम्पॉर्टंट असते. तर तशीच माझी ही गाडी आहे. जॉब लागल्यानंतर मी स्वतः माझ्या सॅलरीमध्ये ही गाडी घेतलेली आहे आणि माझी ही पहिलीच गाडी, त्याच्यामुळे माझं खूप एक वेगळीच हिच्यासोबत अटॅचमेंट आहे. दोन तीन वेळेस माझ्याकडनं गाडी ठोकली गेली, त्यामुळे ती थोडंसं बेंड झालेलं आहे. तर आता गाडी पूर्ण व्यवस्थित करून आणलेली, त्याच्यामुळे मला बाहेर न्यायला तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. चला आता गाडी तर माझी स्वच्छ करून झालेली आहे. आता मस्त फ्रेश वगैरे होते, तयारी करते म्हणजे मग बाहेर. आणि आता बाहेर ऊन खूप वाढलेलं आहे, त्यामुळे निघताना स्किनची काळजी करणं आणि skin care करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर निघताना सगळ्यात पहिले आपल्याला फेस वॉश करून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे लोशन आणि सनस्क्रीन. सनस्क्रीन लावल्याशिवाय बाहेर पडायचं नाही.
सनस्क्रीन
स्क्रीन नसेल तर आपली स्किन खूप डॅमेज होते, त्यामुळे महत्त्वाचं सगळ्यात आहे ते म्हणजे सनस्क्रीन. तर लोशन लावून घेतलं आहे, सनस्क्रीन लावलं आहे, छान आपल्या फेसवर ते अप्लाय करायचं आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिट
अगदी हलक्या हाताने मसाज करायचे आहे.
आणि सनस्क्रीन अप्लाय करून झालं की सिरम अप्लाय करायचं आहे. तर हे आहे माझ्याकडे पिलग्रीमचं विटॅमिन सी सिरम. तर याचा रिझल्ट खूप बेस्ट आहे. आणि सिरम अप्लाय करताना त्याचे अगदी एक ते दोन ड्रॉप्स आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर टाकायचे आहे. त्या आणि खूप जड हातांनी मसाज नाही करायचे आहे.
तर माझं आता आवरून झालेलं आहे सगळं आणि ऊन खूप आहे बाहेर.
त्यामुळे पाण्याची बॉटल वगैरे आठवणीने घ्यायची आहे. मी पण जर इतक्या उन्हाचं बाहेर निघणार असाल तर एक पाण्याची बॉटल आणि एक इलेक्ट्रल पावडरचं पाकीट मिळतं मेडिकलमध्ये, तेही सोबत ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला ऊन लागून काही चक्कर वगैरे आल्यासारखं होत नाही. तर त्यानंतर बॅगेमध्ये बाकी काही लागणाऱ्या गोष्टी, हे माझं यूट्यूबचं काही सामान आहे जसं मला व्हिडिओ काढण्यासाठी लागतात तर ते घेतलं आहे. आणि चष्मा मला नेहमी लागत नाही आणि माझं चष्म्याचं पाकीट नेमकं सापडत नाही आहे, तर हे मी पेनाचं जे आपलं पाकीट येतं, बॉक्स येतो, तर तो यूज केलेला आहे. तर परफेक्ट तो झाला आहे, फिट बसलेला आहे आणि चष्माही माझा सेफ राहील, तर तोही घेतला बॅगेमध्ये. त्यानंतरही सगळं आवरून झालेलं आहे आणि एकीकडे आईचंही सगळं आवरलेलं आहे, पूजा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. तर पूजा केल्यानंतर सकाळी इतकं प्रसन्न वाटतं घरामध्ये.
तर छान आमच्या घरी आता सध्या देवी आहे, तर त्या छान देवीची पूजा वगैरे ते सकाळी खूप लवकर आवरलं जातं आणि साधारण साडेआठ नऊ वाजेपर्यंत आमचं नाश्ता वगैरे सगळं होऊन जातं. तर चला आता पहिले नाश्ता करून घेतोय, कारण नाश्ता म्हणजे भाजी पोळीच खाणार आहोत, कारण सकाळी माझ्या भावाचा डब्बा तयार होतो लवकर, तर त्याच्या डब्यासाठी जी भाजी पोळी बनवलेली असते तीच मी रोज खाऊन घेते आणि नऊ साडेनऊपर्यंत माझा नाश्ता झालेला असतो. एकीकडे आईने जी पातळ भाजी केलेली असेल तर त्याचं पाणी काढून ठेवते, तर तेही मी रोज पिते. चला आता बॅग वगैरे सगळं रेडी आहे आणि
आणि आमची मनीमाऊ इथे झोपलेली आहे झोळीमध्ये. आज आता डिलिव्हरी नंतर मी पहिल्यांदाच चालली आहे बाहेर.
निघताना सगळ्यात पहिले गाडीत पेट्रोल आहे की नाही हे चेक करून घेतलं, कारण माझी नेहमी फजिती होते की मी पेट्रोल चेक करत नाही, काट्याकडे पण लक्ष जात नाही आणि अगदी गाडी बंद पडायची वेळ येते आणि मग माझी फजिती उडते. तर जाता जाता पहिले पेट्रोल टाकून घेतलं आणि आता निघालेलो आहोत. जवळच पेट्रोल पंप आहे, तर हा आहे जेल रोड चा रस्ता, म्हणजे हा पुढे काठे गल्ली जे आहे तिकडे जॉईंट होतो आणि या रस्त्याला लागूनच आधी पेट्रोल पंप होता, तर पहिले तिथे पेट्रोल भरलं. आधी हा रस्ता खूप रिकामा असायचा, म्हणजे अगदी जंगलसारखं होतं, आता हा मेन रस्ता झालेला आहे, म्हणजे गावातून येणारे जाणारे लोक जे आहेत ते शक्यतो हाच रस्ता प्रेफर करतात.
पण
तर सकाळी सकाळी पण भरपूर गर्दी असते ऑफिसला जाणाऱ्या जाणाऱ्यांची वेळ, आणि संध्याकाळी पण खूप गर्दी होऊन जाते. तर निघताना ऊन इतकं आहे की आम्हाला आता प्रश्न पडलेला आहे की पुढे आमचे बरेचसे कामं होतात की नाही, कारण गावातही जाण्याचा आम्ही प्लॅन करत होतो पण उन्हाचा तडाखा खूप आहे. तर पहिले तर आम्ही आता चाललेलो आहोत महा महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये.
अंबड
अंबड पोलीस स्टेशन जे आहे त्याच्यासमोर महानगरपालिकेचं ऑफिस आहे, तर तिथे आम्हाला जायचं आहे आमच्या माऊचे बर्थ सर्टिफिकेट काढण्यासाठी. तर डिलेवरी झाल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की साधारण दहा ते पंधरा दिवसांनी तुम्ही तिथे जाऊन सर्टिफिकेट काढायचं आहे असं.
पर्स
तर आम्ही सोबत काही डॉक्युमेंट पण घेतलेले आहेत, जसं Aadhaar card, PAN card, ration card, ह्या ज्या गोष्टी असतात I D proof लागणाऱ्या, तर त्या घेतलेल्या आहेत. आणि सोबत हॉस्पिटलची फाईलही घेतलेली आहे, ज्यामध्ये डिस्चार्ज कार्ड वगैरे दिलेलं असतं तेही घेतलेलं आहे. जर लागलं डिस्चार्ज सर्टिफिकेट विचारलं तर तेही आपल्याकडे असलेलं बरं आहे, कारण एकदाच गेल्यानंतर आपलं काम झालं पाहिजे, काही डॉक्युमेंटवरनं सारखं पुन्हा जा ये करायला नको.
डिस्चार्ज
तर आता आम्ही इंदिरानगरवरनं जो रोड आहे ब्रिज क्रॉस करून जो पुढे रोड लागतो तिथून आम्ही चाललेलो आहोत. तसं एक्झॅक्ट ॲड्रेस माहिती नाही आहे, तर आम्ही मॅप पण लावलेला आहेच, पण पोलीस स्टेशनच्या एक्झॅक्ट समोरच आहे मोठं कार्यालय आहे ते. तर आता आम्ही पोलीस जे अंबड पोलीस स्टेशन आहे तिथे आलेलो आहोत आणि तिथून यू टर्न घेतलेला आहे. तर यू टर्न घेतल्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडला आता हे ऑफिस लागेल. तसं जातानाच आम्ही बघितलं आणि थोडंसं पुढे जाऊन यू टर्न लागलेला आहे. तर हे आहे महानगरपालिकेचं ऑफिस, जिथे आता आम्ही टर्न घेतो आहोत. आणि इथे गेल्यानंतर इन्क्वायरी करायची आहे फर्स्ट. आधी आम्ही गाडी पार्क करतो आणि खाली सिक्युरिटी वगैरे थांबलेले आहेच, तर त्यांना विचारून घेतो आणि चौकशीही करतो.
तर आम्ही मध्ये जाऊन इन्क्वायरी करून आलो की बर्थ सर्टिफिकेट काढण्यासाठीची काय प्रोसिजर आहे. तर त्यांनी आम्हाला हा फॉर्म दिलेला आहे. तुम्हाला इथे गेल्यानंतर दोन रुपयाचा एक फॉर्म मिळतो, तो भरून द्यायचा आहे. तसं इथे हे जे तीन बोर्ड लावलेले आहेत इथे सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत की फॉर्म कसा भरायचा आहे. तर हा तो पूर्ण फॉर्म आहे, यावर सगळ्या डिटेल्स भरायच्या आहेत. नाव आहे, आईचं नाव, वडिलांचं नाव, सर्टिफिकेट आणि आधार कार्डवर ज्या डिटेल्स आहेत त्याच भरायच्या आहे आणि सोबत आपल्याला आधार कार्डच्या झेरॉक्स लावायच्या आहेत. तर दोघांच्याही झेरॉक्स लावायच्या आहेत. तर झेरॉक्स काढण्यासाठी समोरच झेरॉक्सचं दुकान होतं, तिथे आम्ही गेलो आणि पूर्ण फॉर्म भरून झाल्यानंतर इथे त्यांनी सांगितलं होतं खिडकी नंबर एकला जाऊन तिथे फॉर्म सबमिट करून यायचा आहे. तर तो आम्ही फॉर्म सबमिट केला. त्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की आठ दिवसांनी बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल. तर आठ दिवसांनी आता पुन्हा जायचं आहे आणि मग आपल्याला सर्टिफिकेट मिळेल. आणि त्यावर त्यांनी लिहूनही घेतलं की पुन्हा नेममध्ये काही चेंजेस करता येणार नाही, तर आपल्याला काळजीपूर्वक भरायचं आहे. आणि सगळं झाल्यानंतर येता येता आम्ही रस्त्यातच आम्हाला रसचा एक गा दुकान लागलं, तर इथे आम्ही थांबलो आणि रस पितोय, कारण गावात जाण्याचं आम्ही कॅन्सल केलं, खूप ऊन आहे, तर त्यामुळे आता इथेच रस पिऊन आणि मग आम्ही घरी जाणार आहोत. बाकी ऊन खरंच खूप डेंजर आहे. तर फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि आमची मनीमाऊ अजूनही झोपलेलीच आहे. तर आता मस्त जेवण वगैरे करतो, हातपाय धुतो आणि मग थोडासा आराम करणार आहोत, कारण इतकं ऊन लागलेलं आहे. आणि काही सामान घ्यायचं होतं आम्हाला गावातून किंवा अजूनही एक दोन कामं होते, तर ते आता आम्ही नंतर करू आणि थोडासा आता आराम करतो. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.